राजकीय वर्तुळातून बातमी. गुरुवारी राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. बैठकीत महत्त्वाच्या निर्णयाकडे लक्ष असेल. सायंकाळी 6 वाजता विधिमंडळात बैठक होणार आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक ही बोलावण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय होऊ शकतात. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेत. महेंद्र, राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे, संध्याकाळी ही बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये कोणकोणते निर्णय होऊ शकतात, काय अंदाज आहे?
नक्कीच नीलम, संध्याकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या बैठकीला हजर असणार आहेत. या बैठकीत महत्वाचं म्हणजे जे मुद्दे आहेत, जे आता सध्या उद्या येणारी जी विधानसभेची निवडणूक आहे त्या संदर्भात असेल आणि आगामी येणाऱ्या ज्या निवडणूक आहे त्या संदर्भात या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. मात्र अजून आपण तसं काही बोलू शकत नाही या संदर्भात नेमके का कोणत्या मुद्द्यावर चर्चा होणार आहे ती.
महेंद्र, ही बैठक किती वाजता होणार आहे आणि कोण कोण या बैठकीला उपस्थित राहणार आहे?
नीलम, बैठक संध्याकाळी 6 वाजता होणार आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार हेही या बैठकीला हजर असणार आहेत.
धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.